महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या भागामध्ये शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य बाजार समितीचे उपसभापती संतोषभाऊ सोमवंशी यांच्या वतीने आपल्या भागातील शेतकरी बांधवांसाठी मोफत औषध वाटपाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी बांधवांचे, सर्वच वडीलधारी मंडळींचे आम्ही शिवसेना परिवाराच्या वतीने आभार मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच शेतकरी बांधव, या कार्यक्रमाचं निमित्त जरी उद्धव साहेबांचा वाढदिवस असलं तरी आपल्या भागातील लोकांना आपल्या मनातल्या भावना समजावा हा याचा मेन हेतू आहे. खरं तर मी साहेबाची क्षमा मागून जे काही माझ्या मनात आहे, माझ्या मनात म्हणजे या भागाच्या मनात, या परिसराच्या मनात आहे, ती मी आज आपल्या समोर बोलणार आहे. खऱ्या अर्थाने ज्या माणसाचा प्रवास शून्यातून सुरू झाला आणि आज ज्या माणसानं धानोऱ्याचा सरपंच ते पार महाराष्ट्र राज्य बाजार समितीचा उपसभापती म्हणून कार्यरत आतापर्यंत आहेत, हा प्रवास खरंच थक्क करून सोडणार आहे. असताना सामान्य कुटुंबात जन्मलेला आपल्या हक्काचा, आपल्या भागातला, आपल्या परिसराचा आणि आपला वाटणारा माणूस जर कोण असेल तर ते भाऊ आहेत. ज्या ग्रामीण भागातून येऊन सुद्धा ज्यांचं कसलंही राजकीय वारसा नसताना तुमच्या आशीर्वादाच्या बळावर, तुमच्या प्रेमाने हा माणूस इथपर्यंत आलाय. मी आज तुम्हाला बोलताना एवढंच सांगेन की राम महाराष्ट्राच्या राजकारणातली असू द्या किंवा जिल्ह्याच्या राजकारणातली असू द्या किंवा आपल्या तालुक्याच्या राजकारणातली परिस्थिती बघा, आज काय परिस्थिती आहे. एखादा लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर सामान्य माणसात येत नाही किंवा त्यांना उपलब्ध होत नाही, बरोबर आहे का? पण हा माणूस महाराष्ट्र राज्याचा उपसभापती असताना सुद्धा एका फोनवरती उपलब्ध होणारा माणूस आहे आणि हा माणूस आपल्या भागातला, याचा आपल्याला गर्व आहे. एखादा तेवढा मोठा व्यक्ती आपल्या सोबत असला तर आपली किंमत नसते. आपण नेहमी दुरून डोंगरी साजरी म्हणतो, नेहमी आपण दुसऱ्याच माणसाची कदर करायला जातो, पण आपल्या बाजूलाच हिरा आहे, ती आपण कुठेतरी ओळखण्याची गरज आहे, त्या हिऱ्याला जोपासण्याची गरज आहे. मी सरळ सरळ सांगेन, आता विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, घोडा मैदान जवळ आहे, आणि आता आपल्याला आपल्या हक्काचा गोरगरीबची जाणीव असणारा प्रत्येका, बरोबर आहे का? त्याच्यामुळं मी एवढंच सांगेन, आता ही संधी होऊन आली आहे, आपल्याला ही संधी गमवायची नाही. आणि साहेब, सन्माननीय उद्धव साहेब म्हणल्यासारखं सन्माननीय उद्धव साहेब बोलले की संतोष तू काम कर, आणि उद्धव साहेबांचे ही शब्द म्हणजे तो आदेश असतो. आणि साहेब तुम्ही तर काम करतच आहात, पण मला तुमच्या मी साहेबांसोबत तालुक्यामध्ये फिरत असतो, तालुक्यामध्ये प्रत्येक गावातल्या माणसाला वाटतंय की हा माणूस निवडणुकीपर्यंत बाहेर येणारा नाही, हा माणूस निवडणूक बघून फोन उचलणारा नाही, हा माणूस काही निवडणुकीला थांबणारा मॅनेज होणारा असंही नाही, हा माणूस सामान्य माणसाची जाण असणारा माणूस आहे, ज्याला गरिबीची जाणीव असणारा माणूस आहे. आणि आपल्या भागाचा एवढा मोठा नेता पुन्हा होणे नाही, आपल्या भागाला एवढी मोठी संधी पुन्हा नाही, बरोबर आहे का? आता तुम्ही एवढे वयस्कर आहेत, मी तर अजून लहान आहे, माझं जेवढं जन्म वय नसेल तेवढ्या तुम्ही निवडणुका बघितला सगळ्यांनाच. एवढ्या जवळ आपला कोणी आमदार होणारा माणूस निर्माण झाला होता का? आपल्या हासेगाव जिल्हा परिषद गटात आमदारकी लढवायसारखा माणूस आतापर्यंत निर्माण झालाय का? मग योगायोगानं झालाय, आपल्या हक्काचा झालाय, प्रत्येकाविषयी आपुलकी असणारा झालाय. तर त्या माणसाला आमदार करण्यासाठी तुम्ही आम्ही एक जीवानं एक दिलानं काम करण्याची गरज आहे. आणि नेहमी विजय त्याचाच होतो ज्याच्या पाठीशी घरातली कुटुंबातली लोक असतात. आणि हासेगाव जिल्हा परिषद गट हे आपलं कुटुंब आहे. आज आपण एक दिलानं एक जीवाने ठरू. साहेब तुम्ही तिकीट घेऊन यायचं, औसा विधानसभेत हासेगाव सर्कलच आपल्या सगळ्यात जास्त पुढे असेल आणि हे भागच सगळ्यात तुमच्या सोबत असेल. आणि आज शब्द देतो साहेब तुमच्या समोर, ज्यावेळेस तुम्हाला तिकीट भेटेल, ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागेल, तर तुम्ही हासेगाव जिल्हा परिषद गटामध्ये फिरायचं नाही, कारण या हासेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही स्वतः उमेदवार असल्यासारखं आम्ही प्रत्येक जण फिरू. आणि आज शब्द देतो साहेब, तुम्ही कुणालाच म्हणायची गरज नाही की तुम्ही माझ्या सोबत आहेत का, तुमच्या सगळ्या सोबत असल्यामुळे ही वयोवृद्ध माणसं तुमच्या सोबत आहेत, तुमचा ह्यांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. मी एवढंच सांगेन आणि आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो, शंभर टक्के उद्धव साहेबांनी एबी फॉर्म तुम्हाला द्यावं. आणि आज सांगतो साहेब, ज्या दिवशी एबी फॉर्म हातात येईल त्या दिवशी विजय आपला शंभर टक्के निश्चित आहे. आज आपल्याला इथून जाताना एवढंच करायचंय, कुठे जर चर्चा निघाली तालुक्यात, कुठे जर काही निघालं तर सांगा इथून पुढं की बाबा आता विधानसभेला संतोष सोमवंशीच वातावरण आहे. तुमच्या सोयऱ्याधाऱ्याला फोन करा, प्रत्येकाला सांगा, कारण आपल्या हक्काचा आणि आपल्या जवळचा माणूस आमदार होणार आहे. प्रत्येकाला सांगा, कुणी जर सोयऱ्याधाऱ्याचा फोन आला कुणाला विचारलं तर सांगा की बाबा आता आमदार होण्यासाठी फक्त संतोष सोमवंशीच माणूस कॅपेबल आहे.
मी सगळ्यांना परत एकदा विनंती करणार आहे की आपण साहेबांना आतापर्यंत साथ दिलंच आहात. फार त्या माणसाला सरपंच पदापासून ते महाराष्ट्राच्या उपसभापती पदापर्यंत तुम्ही बघितलात, पण त्या माणसामध्ये काडी मात्र फरक झाला नाही. अतिशय भावनिक आणि अपवादात्मक राजकारणी म्हणून कोण ओळखला असेल तर त्याचं नाव संतोष सोमवंशी. त्या माणसानं कधीच देखावा केला नाही आयुष्यात. एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या जरी दुःख असेल तर त्या माणसाच्या डोळ्यात पाणी येणारा आपला माणूस आहे. देखावाची गरज नाही. अर्ध्या रात्री कधीही फोन आला तरी त्या फोनला प्रतिसाद देणारा आपला माणूस आहे. बरेच उदाहरणं सांगता येतील. आता माझ्यापेक्षा तुम्ही इथं बरेच जण आतापर्यंत मला वाटतंय की साहेब दवाखान्याची जर नारायण भाऊ दवाखान्याची जर कुणाची अडचण असेल, कशाची कुठली दवाखान्याची मुद्दा म्हणून सांगायला की सगळ्यात महत्वाच्या आयुष्यात दवाखाना असतो आपल्या आयुष्यामध्ये. दवाखान्याची जर कुणाची अडचण झाली तर या जिल्ह्यातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेलं, कुठल्याही दवाखान्यात गेलं तर साहेब आधी सांगतेत, बाबा अगोदर बिल बनवू दे आणि पुन्हा माझं नाव सांग, तो तुला बिल कमी करून देतो. बाकीचे राजकीय पुढारी काय करतात, त्याला सांगतात पुढे फोन करून आधी बिल वाढीव, मी फोन केल्यावर कमी कर. पण आपले साहेब काय सांगतात, तिथं माझं नाव सुद्धा सांगू नको, त्याला आधी बिल बनवू दे आणि मग मला फोन कर, मग बिल कमी करायला लावतो. म्हणजे एवढा सत्य आणि एकवचनी नेता आपला आहे. त्याच्यामुळे अशा नेत्याला जोपासणं, अशा नेत्याच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही असंच पाठीशी राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आदरणीय साहेबांना विनंती करतो की साहेब आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इथं औषध फवारायचा कार्यक्रम आपण ठेवलाय. खरं तर उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा करत असताना दरवर्षी काहीतर काहीतर वेगळा कार्यक्रम घ्यावं ही डोक्यात संकल्पना गेल्या दहा वर्षात आहे. निवडणूक म्हणून नाही, होळीला दोन हजार सोळाला डोळ्याच्या ऑपरेशनचा कॅम्प घेतला का नाही होळीवाले, बरोबर आहे? तेव्हा होळीतले तीस लोकांचा डोळ्याच्या ऑपरेशनचा कॅम्प झाला होता आणि तीस लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले होते तेव्हा काही सौरभ बरोबर आहे? तेव्हा काही निवडणूक कुठली लढावं, निवडणूक उभं राहावं हा विषय नव्हता की सन्मान्य उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी एक समाज उपयोगी कार्यक्रम घ्यावा हा हेतू दरवर्षीच माझ्या डोक्यात राहते. आपण गेल्या वर्षी आता हे तुम्ही म्हणताल फवारणीचा औषधाचा इथं वाटप करायचा कार्यक्रम ठेवलाय, ही कार्यक्रम मी दरवर्षी ठेवतो, पण दरवर्षी काय होणार, औषामध्ये कार्यक्रम ठेवण्यात येऊ लागलं आणि औषामध्ये कार्यक्रम ठेवलं की आपल्या भागातलं कोणच येईना गेलंय.
म्हणून ह्या वर्षी असं ठरवलं की बाबा आपण गुंजरी मोडला कार्यक्रम घेऊ, म्हणजे ह्या भागातल्या सगळ्या पंचक्रोशीतील लोक येतील आणि त्याला लाभ होईल. हा औषधाची बाटली किती रुपयाची हा विषय महत्वाचा नाही, त्याच्या मागचा हेतू आहे की आता ही नेऊन घरी नेऊन टाकू शकत नाही कोण, ही नगदी उद्या सकाळी लागायचं सामान आहे. आज नेल्या नेल्या फवारणार एक बी एकर ह्याची किंमत असेल तीनशे चारशे काही जी महाग आहे, ह्या फवारण्यानं एक बी एकरला फायदा झाला आणि दोन बी पोते वाढले तर माझ्याकडून आठ हजार रुपये फायदा झाला का नाही? एक दोन बी पोते वाढले तर. हा हेतू की कारण गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये आता खरं तर राजकीय टीका करणे, पण खरं सांगतो तुम्हाला, ज्या दिवसापासून मोदीचं सरकार या भारत देशात आलंय त्या दिवशीपासून शेतकऱ्याला वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची. कारण मोदीचं सरकार आलं, सोयाबीनचे भाव भाजपचं सरकार येण्याच्या अगोदर दहा हजार रुपये सोयाबीनला भाव द्या म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणत होते, आणि जसं मोदीचं सरकार आलंय तसं सोयाबीनला चार हजार भाव आहे. पहिलं कसं होतं आपल्याला माहित आहे, सोयाबीन निघालं की भाव तीन साडेतीन हजार राहायचा, एक दोन महिने ठेवलं की एक पाचशे रुपये वाढायचा, एक अजून दोन तीन महिने ठेवलं साडेचार वर जायचा, अजून एक दोन तीन महिने ठेवलं की साडेपाच वर जायचा. आता मोदीचं सरकार आल्यापासून उलट झाले, काढल्या काढल्या घातलं तर जरा भाव राहू लागलाय, दोन महिने ठेवलं अजून पाचशे कमी, अजून दोन महिने ठेवलं अजून पाचशे कमी. फक्त आणि फक्त मोदीच्या शेतकऱ्याविषयीच्या धोरणाविषयी, कारण भारत देशातून येणाऱ्या डीओसीला जे आयात शुल्क लागते आहे, म्हणजे येणाऱ्या मालाला आयात शुल्क लागते आहे, मोदी सरकारनं कमी केल्यामुळं बाहेर देशातलं तेल आपल्या देशात येऊ लागले आणि आपल्या सोयाबीनचे भाव डाऊन होऊ लागले. ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्याला या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये काहीतरी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मदत करावी या भावनेनं मी एवढ्यासाठी सांगलो ना की असले कार्यक्रम औषध दरवेळेस फवारणी वाट फवारे बरेच जणांना आणले असते. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलो त्या दिवसापासून आजपर्यंत निवडणूक असो निवडणूक नसो, निवडणूक पुरतं नाही, आता छत्र्या काय जण वाटलाय म्हणून कळालं. आता मला सांगा, त्या बाटलीवर माझं नाव आहे, आपला आमदार आता नाव घेऊनच बोलतो, छत्र्या वाटलाले म्हणून मला आता काल रात्री इथं आलतो मी, थांबल्यावर मला म्हणले छत्र्या वाटलाय तुम्ही वाटा की. मी म्हणलं त्याच्यावरती चिन्ह टाकायचं, फोटो टाकायचं आणि मग वाटायचं. म्हणजे ती छत्र्या लोकांसाठी नाही, त्याची प्रसिद्धी करण्यासाठी छत्र्या वाटायचं काम आमदार करणार आहे. वह्या वाटायचं लेकराला कधी सुचलं बाबा तुला? ह्याच वर्षी सुचलं निवडणूक आल्या म्हणून. गावागावातल्या शाळेतला एक वही कुणाला महाग राहते का? त्या वहीची किंमत वीस रुपये आणि त्याच्यावर लावलेला स्टिकर आहे बावीस रुपयाचं त्या आमदारचं. म्हणजे वह्या वाटप कशासाठी केलंय की स्वतःची प्रसिद्धी करायचं, घराघरात लोकांपर्यंत जायचं म्हणून आमदारनं आता शालेय साहित्य वाटपाचा आता सुचलं, पाच वर्षात सुचलं नाही. असं मी गॅस नीट करू आलंय, त्या कंपनीवाल्याला बोललंय ते असं बी नीट करत असते, त्यांना फक्त लावलेलं आमदार नीट करू आले म्हणून. अहो मला सांगा, दहा वर्षामध्ये करोडो रुपये आणले. विधानसभा निवडणूक होण्याच्या अगोदर अभिमन्यू पवारने गावागावात बोर्ड लावले होते की एवढ्या कोटीचा निधी या गावात आणला, तेवढ्या कोटीचा निधी या गावात आणला. ती कोटीचे निधी आणलेले तर काम कुठले तर झालेले आम्हाला बघायला मिळणार, पण एक बी रस्ता नीट नाही. या पाच वर्षाच्या काळामध्ये एक बी रस्ता नीट नाही. गावागावात भांडणं लावायचं काम, गावागावातल्या एखाद्या माणसाचं ऐकायची अठरा सिटी सारख्या शिलू सारख्या गावामध्ये अठरा सिटीच्या ह्याच्यामध्ये आमदारांना हस्तक्षेप करावं का? आता काल परवा आमदारना पुण्याला मेळावा घेतलाय, माहित आहे का तुम्हाला? आपल्या भागातल्या लोकाला पुण्याला मेळावा कशासाठी घेतला? पुण्याला मेळावा माहित आहे का? मला सांगा, आमदार झाल्या झाल्या जर पुण्याला मेळावा घेतला आणि तिथं भाषणात सांगता आला असतं बाबा मी आमदार झालोय औषाचा, अजून पाच वर्ष माझे आहेत, ह्या मेळाव्यातून तुम्हाला काही अडचण आली तर पाच वर्ष मला फोन करा. आता मेळावा कशासाठी घेतलाय? निवडणूक आली आहे दोन महिन्यावर आणि मला मतदान करा. पाच वर्ष सुचलं नाही पुण्याला मेळावा घ्यायचा आमदारला, आणि आता पुण्याला मेळावा घेतले कशासाठी? की मतासाठी.